बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा, अरे लक्ष द्या, लक्ष द्या, अरे लक्ष द्या, लक्ष द्या.
मागील चौदा वर्षापासून प्रलंबित असणाऱ्या आणि निकृष्ट दर्जाच्या कामाने चर्चेत असणाऱ्या मुंबई गोवा महामार्गाची पाहणी ठाकरे शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात आली. पेण तालुक्यातील खारपाडा ते आमटेम या भागातील हा पाहणी दौरा करताना एवढ्या समस्या आणि दुरवस्था आढळून आल्या आहे की शिवसैनिकांनी अक्षरशः हा पोलखोल पाहणी दौरा ठरला असल्याचे म्हटले आहे. यावेळी बोलताना तालुका प्रमुख समीर म्हात्रे यांनी रायगड जिल्ह्यातील खासदार आणि मंत्र्यांवर सडकून टीका करत नेहमी प्रवास करणाऱ्या या लोकप्रतिनिधींना ही दुरवस्था दिसत नाही का असा सवाल केला आहे. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, रायगड जिल्हा महिला संघटिका दीपश्री पोटफोडे, जिल्हा समन्वयक नरेश गावण, तालुका प्रमुख समीर म्हात्रे, महिला उपजिल्हा प्रमुख दर्शना जवके, माजी तालुका प्रमुख जगदीश ठाकूर, तालुका समन्वयक भगवान पाटील, युवा सेना उपजिल्हा अधिकारी निलेश म्हात्रे, शहर प्रमुख सुहास पाटील, युवा सेना तालुका अधिकारी योगेश पाटील, सरपंच नीता घरत, महेंद्र घरत, विभाग प्रमुख दीपक पाटील, गजानन मोकल, वसंत म्हात्रे, नंदू मोकल, कांचन थळे, राजू पाटील, गुरुनाथ पाटील, उपतालुका प्रमुख हिराजी चोगले, वैशाली गुरव, भारती गावण, महानंदा तांडेल, समीर साठी यांसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या महामार्गाचे काम पूर्ण करण्याची डेडलाईन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दोन हजार पंचवीसची दिली होती. मात्र या फक्त वल्गना आहेत. दरवर्षी गणेशोत्सव जवळ आला की यांचे पाहणी दौरे होतात, पण ही आश्वासने फोल ठरली असून कोकणवासियांची ही अवहेलना आहे. त्यामुळे आजच्या या पाहणी दौऱ्यातून सत्ताधाऱ्यांची आणि ठेकेदारांची पोलखोल झाली असून याचा आम्ही निषेध करत आहोत, असे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांनी म्हटले आहे.
मुंबई गोवा महामार्गाचा खरं तर महामार्ग तोंड तोंडातून पटकन निघत नाही आहे की याला महामार्ग आपण म्हणू शकत नाही. आणि या महामार्गाच्या दुरावस्थेसंदर्भात व तेथील कामाच्या दर्जासंदर्भात पोलखोल करण्यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही सर्व कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेलो आहोत. उद्देश एवढाच आहे की अनेक वर्ष आम्ही फक्त वल्गना ऐकतोय. केंद्रीय मंत्र्यांपासून इथल्या राज्याच्या जे काही सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत त्यांच्यापासून, खासदारांपासून, आमदारांपासून नुस फक्त इथे आम्हाला आश्वासनं दिली जात आहेत की डिसेंबर दोन हजार वीसपासून आम्ही ऐकतोय, डिसेंबर दोन हजार एकवीस, डिसेंबर दोन हजार बावीस, आता डिसेंबर दोन हजार पंचवीसची डेडलाईन दिली आहे की हा मुंबई गोवा महामार्ग खड्ड्याविना पूर्ण होणार आहे आणि अत्यंत जलद पद्धतीने मुंबईवरून कोकणाला कोकण गाठता येणार नाही. परंतु अत्यंत दुर्दैवाने बोलावं लागतंय की केवळ फक्त गणेशोत्सव आलं की मग या सगळ्यांना जाग येते. मंत्र्यांपासून, आमदारांपासून, खासदारांपासून सर्वजण रस्त्यावर उतरतात, दौरा पाणी करतात, आदेश दिले जातात प्रशासनाला, खड्डे भरण्याची, थूकपट्टी करण्याची का कारवाई केली जाते. त्यातून मग एक वेगळं नेक्सस या ठिकाणी तयार झालेलं आहे. केंद्रीय मंत्र्यांचं म्हणणं आहे की आजपर्यंत इथे एकोणीसशे एकोणसाठ कोटी रुपयाचा खर्च या महामार्गावर झालेला आहे आणि तरी देखील हा महामार्ग पूर्ण झालेला नाही आहे. म्हणजे जवळजवळ दोन हजार कोटी रुपये खर्च करून लोकांचे पैसे तर पाण्यात गेलेलेच आहेत, परंतु या ठिकाणी भूसंपादनाचे प्रश्न अजून तसेच मार्गी लागलेले नाही आहेत. इथे मोठमोठ्या खोऱ्यांमध्ये, वाशी, हमरापूर यासारख्या खोऱ्यांमध्ये जाण्यासाठी जे जे बायपास किंवा ज्याला सबवे म्हणतात किंवा सर्व्हिस रोड्स म्हणतात, याचे कुठेही थांग पत्ता नाही, याची सर्व दुरावस्था झालेली आहे. ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे झालेले आहेत. इथे बाईकस्वारांचे अगदी दर दिवसाला अपघात होत आहेत, कोणाचा ना कोणाचा तरी जीव जातो. या सगळ्याची किंमत आम्हाला भोगावी लागते. तर कारण शासन शासन आणि प्रशासन पूर्णतः निरुत्साही आहे आणि फक्त आणि फक्त आश्वासनं दिल्याशिवाय इथे लोकांसाठी आणि या महामार्गासाठी काही केलं जात नाही. आणि म्हणूनच या कामाच्या जे काही दर्जा आहे आणि इथे एन एच आयचे अधिकारी, एन एच आयचे इंजिनियर्स, ठेकेदार, इथले लोकप्रतिनिधी यांचं जे काही नेक्सस आहे की हा रस्ता न होण्यामागचं जे काही अर्थकारण आहे ते आम्हाला दाखवून त्याची पोलखोल करायची आहे. आणि म्हणूनच आज आम्ही शिवसेना रस्त्यावर उतरून ही सर्व पोलखोल करते.
आज आम्ही उभे आहोत इथं डोलवी गावाच्या समोर हा जो रस्ता आहे, ब्रिज आहे, हे ब्रिजची अवस्था तुम्ही तर बघितलेली आहे. हा खारपाड्यापासून अगदी नागोठण्यापर्यंत दरवर्षी दरवर्षी आम्हाला आश्वासन दिली जातात. मग त्या त्या अगोदरचे हे कोण पालकमंत्री उद उदय सामंत असतील, त्याच्यानंतर पालकमंत्री कोण होते, आता ते महाराष्ट्र पद्धती झाले कोण, रवींद्र चव्हाण. गणपती आले की सांगणार की पंधरा दिवसात हा रस्ता चकाचक होईल, पण आज तक असा हा चकाचक रस्ता झालेला नाही. आज तुम्ही हे बघता, इकडचा पण रस्ता बघा, तिकडचा पण रस्ता बघा. आम्हाला फक्त शासनाला ही विनंती करायची आहे की गणपतीच्या पूर्वी तरी हा रस्ता तुम्ही चकाचक करा, जेणेकरून दरवर्षी मोटरसायकलवाला असतील, फोर फोर व्हीलर असेल, त्यांची नाहक अपघात होतात आणि त्याच्यात नाहक लोकांचा मृत्युमुखी पडले जातात. तेव्हा गणपतीच्या पूर्वी हा रस्ता तुम्ही करून द्या, एवढीच मागणी करीन. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी दरवेळेला भाषणामध्ये सांगतात एवढ्या कोटीचा रस्ता बनवला, तेवढ्या कोटीचा रस्ता, अरे लोकांचे रोज जीव जातात, तुम्ही याच्यावर बोलणार की नाही? तुमचे प्रशासन शासन याच्यावर उपाययोजना करणार की नाही? हे बघा रस्त्याची अवस्था काय आहे. दरवर्षी दरवर्षी तो अपघात होतात, दररोज होत होतात अपघात. मग मोटरसायकलवाला असेल किंवा फोर व्हीलर असेल असेल तर रोज अपघात होतात. ते अपघात टाळण्यासाठी तुम्ही तुम्हाला राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला पण विनंती करीन, लवकर लवकर जागे व्हा आणि हा रस्ता आम्हाला तयार करून द्या.
नमस्कार. आता आम्ही पांडापूर ह्या ठिकाणी जमलेलो आहोत. जमण्याचं मूळ कारण आहे की ह्या ठिकाणी रस्त्याची दयनीय अवस्था आहे. एकोणीसशे एकोणनव्वदला महापूर झाला आणि त्या महापुरात रेल्वे मार्ग जवळपास एक ते दीड किलोमीटर महामार्ग वाहून गेला. त्याच्यानंतर दोन हजार चौदाला असाच महापूर झाला आणि पुन्हा तीच पुनरावृत्ती झाली, एक ते दीड किलोमीटर रस्ता वाहून गेला. त्याच्यानंतर रेल्वे प्रशासनाने खबरदारी घेऊन तिथं छोटासा पूल बनवला. आम्ही वारंवार सार्वजनिक बांधकाम खात्याला ग्रामस्थांच्या माध्यमातून पत्र देऊन देखील ह्या मोरीची अवस्था आहे तशीच आहे. ह्याच्यात काय सुधारणा केलेली नाही. ही खालील मोरी अरुंद अवस्थ अरुंद स्थितीत असल्यामुळे पूर्णपणे पाण्याचा निचरा हा लवकर होत नाही आणि त्याच्यामुळं आमच्या पांडापूर गावात सलग एकोणीसशे एकोणनव्वद, दोन हजार पाच आणि दोन हजार चौदाला महापूर झाला आणि ह्या पुरामुळे आमच्या गा ग्रामस्थांचं अतोनात नुकसान होतो. साधारण सत्तर ते पंच्याहत्तर घरं बाधित होऊन त्यांच्या घरातील सर्व सामान सामानाचं नुकसान होतो. सध्या ह्या रस्त्याची दयनीय अवस्था असून ह्या मोरीला अक्षरशः खड्डे पडलेत आणि ते सलियावर आलेले दिसतात. नजीकच्या निगडा निगडा पुलात देखील हीच अवस्था आहे. संपूर्ण कोकणातले मंत्री महोदय ह्याच रस्त्यातनं ये जा करत असतात, मग त्यांचे डोले का फुटलेत का? त्यांनी याच्याकडे दुर्लक्ष का केलेलं आहे? ही आमची मागणी आहे की ही रस्त्याची अशी अवस्था आहे, समोरचा पूल पण अशीच दयनीय अवस्था झालेली आहे आणि याकडे लक्ष देऊन शासनाने लक्ष देऊन हे पूर्ववत करण्याचा प्रयत्न करावा, ही आमची नम्र विनंती आहे.
महाराष्ट्र. आज सकाळपासून आम्ही मुंबई गोवा हायवेचा पोलखोल दौरा हा आयोजित केला होता. आज आम्ही निगड्याच्या पुलावरती आता उभे आहोत आणि ह्या हायवेनी रोज खासदार असून देत, आमदार असून देत, तटकरे साहेब असून देत, गोगावले साहेब असून देत किंवा आदिती तटकरे असून देत, सर्व आमदार कोकणातले या रस्त्याने रोज प्रवास करतात. आणि प्रवास करताना आज हा तुम्ही खड्डा बघितलात, तुम्हाला दाखवीन ही परिस्थिती आहे या खड्ड्याची. हे खड्डे त्या आमदार खासदार त्यांच्या ड्रायव्हरला दिसत नसतील का? तर शंभर टक्के दिसत असतील. मग हा जो त्यांनी खेळ चालवला आहे जीवाचा, हा फक्त सर्वसामान्य माणसांच्या, कारण ह्या लोकांच्या गाड्या आहेत त्या करोडच्या गाड्या आहेत, त्यांच्या करोडच्या गाडीमध्ये शंभर टक्के माणसाला काही दुखापत होणार नाही, पण सा सर्वसामान्य माणूस हा जो रोज प्रवास करतो तो बिचारा पै पै गोळा करून स्वतःची गाडी घेतो. अशा गाड्या ह्या खड्ड्या खड्डा नक्कीच सहन करू शकत नाहीत. त्याच्यामुळे हा जो खड्डा आहे, हा तुम्ही पूल बघितलात तर सावित्री नदीवरचा पूल काही वर्षापूर्वी पडला होता, त्याच पद्धतीने हा जर पूल पडला तर मोठी दुर्घटना होऊ शकते. कारण जितक्या सळ्या वरना निघाल्यात तितक्या त्या खालण्या पण निघाल्याची आम्हाला कल्पना आहे. आपण बघितलं तर पूर्ण समी एकदा तुम्ही सर्वांनी बघा, फक्त तिथपासून चालू आलाय पूल, हे सर्व तुम्हाला दिसत आहेत, हे हे सर्व खड्डे हे तुम्ही पुढपर्यंत गेले तरी तुम्हाला पुढपर्यंत गेले तरी तुम्हाला खड्डे दिसणार आहेत. ही दयनीय अवस्था न दिसण्या एवढे जर आपले मंत्री महोदय, आमदार, खासदार जर आंधळे झाले असतील तर खरंच सांगतोय त्यांना एखाद्या चांगल्या उपचाराची आणि चांगल्या नेत्रचिकित्साची गरज आहे. आणि तुम्ही जे खेळताय हे तुम्ही सर्वसामान्य माणसाच्या आयुष्याशी खेळताय, तर कृपया याच्या पुढे तरी कमीत कमी तुम्ही एक लेन पूर्ण झाली, आम्ही एक लेन पूर्ण केली, एक लेन पूर्ण केली, बॅनर लावून झालेत, अगदी रवींद्र चव्हाण साहेबांनी बॅनर लावले, त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा अभिनंदन बॅनर की यांनी एक लेन गणपती पूर्ण पूर्ण केली, तर तुम्ही आत्ता दौरा करा. जर तुम्हाला दहा किलोमीटरमध्ये तुम्हाला जर कुठला दहा किलोमीटर पॅच जरी तुम्हाला पूर्ण दिसला तरी तुम्हाला आम्ही शिवसेनेतर्फे तुम्हाला शंभर टक्के बक्षीस देऊ. प्रत्येक दहा किलोमीटरमध्ये काही ना काहीतरी अपूर्ण काम हे आहेच. आणि मला तरी अजून वाटतं की आता डिसेंबर त्यांनी मुदत दिलेली आहे आपल्या गडकरी साहेबांनी आणि सार्वजनिक मंत्री मंत्र्यांनी, तर मी तुम्हाला लेखी लिहून देतो की हा डिसेंबर नाही, पुढच्या डिसेंबरपर्यंत देखील ह्याचं काम का पूर्ण होणार नाही. कायमस्वरूपी कोकणी माणूस हा खड्ड्यातनंच प्रवास करणार आहे आणि आम्हाला त्याची खंत वाटते. तरुण मुलं म्हणजे बरेचसे असतील, बरेचसे लोक आंदोलन करतात. पत्रकारांनी देखील मागच्या आंदोलन केलं होतं नागोठणे येथे, अगदी म्हशी डुंबतात त्याप्रमाणे पत्रकारांनी त्या खड्ड्यांमध्ये डुंबून देखील दाखवलं होतं. आणि मला वाटतं सर्व पत्रकारांना याची जाणीव आहे की आपण किती खड्ड्यांमध्ये केलं. पण एवढी वर्ष हा रस्ता अपूर्ण आहे, हा रस्ता पूर्ण होणार कधी? शाश्वत विकास कधी करणार? का फक्त पेपरवरतीच हे लोक मोठ्या मोठ्या बड्या मारणार? आम्ही दहा शंभर एकशे काय शंभर तासामध्ये शंभर किलोमीटरचा रस्ता पूर्ण केला, ते होऊ शकत नाही. ते फक्त शंभर किलोमीटर त्यांचे कॉन्क्रीटचे पेव लेन टाकतात, पूर्ण भरावासून काम होऊ शकत नाही, हे सर्वांना माहिती आहे. त्याच्यामुळे भूल थापा मारणं बंद करा आणि कोकणी माणूस, मराठी माणूस ह्या खड्ड्यातनं जातोय, कमीत कमी त्याची तरी थोडी जनाची नाही मनाची बाळगा आणि लवकर लवकर हा रस्ता पूर्ण करा एवढी विनंती करतो. आणि अन्यथा पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये शिवसैनिक हा रस्त्यावरती उतरेल याची देखील यांनी नोंद घ्यावी एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरकारला विनंती नाही तर मी जाब विचारेन की गेल्या सतरा वर्षाची पब्लिक फसवणूक करते जनतेची, जी जनता तुम्हाला निवडून देते त्या जनतेचं बली जर तुम्हाला घ्यायला आवडत असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या या रणरागिणी वाघिणी आहेत हे सहन करू शकत नाहीत. आणि जी जनता व्ही I P गाडीतून फिरते, मला वाटते नॅपकिनवाले आमदार असतील, खासदार खासदार असतील, ताई असतील, माई असतील, सगळे ह्या महामार्गावरून जातात, तर कधीतरी त्यांनी उठून रस्त्यावर उभं राहावं आणि या रस्त्याची काय अवस्था आहे ती बघावी. जर खड्ड्यात पाणी साठलं असेल तर रात्रीच्या वेळेस ते दिसत नाही, मग अनेकांचा युवकांचा बाईकवरून ॲक्सिडेंट वगैरे हे प्रकार वाढलेले आहेत. जर हे थांबणार नसेल तर शिवसेना स्टाईलनी महिला आघाडी येतो अभी ट्रेलर आहे, खेल अभी बाकी आहे, ह्या पद्धतीत रस्त्यावर उतरतील आणि या सरकारचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निषेध जाहीर करतो.